नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. Like, share and subscribe. आज मी तुम्हाला दाखवतोय राजापूर येथे प्रकट होणारी गंगा. साधारण मार्च महिन्यात ही आली आणि दोन तीन महिने राहते. आता ह्या वेळेला किती राहते काय माहीत. पूर्वी तीन वर्षातनं एकदा यायची, आता दरवर्षी येते. भाविकांची गर्दी होती भरपूर आणि दुकानं वगैरे भरपूर सजलेली होती. गंगेच्या सानिध्याने असेल किंवा काय, पण ह्या इथं उकडत नव्हतं. कोकणात इतर ठिकाणी जरी उकडत असलं तरी इथं अजिबात उकडत नव्हतं. वाईहून चार वाजता निघालो पहाटे आणि इथं त्या जागेवर अगदी बरोबर साडेनऊ वाजता पोचलो. गोमुखातनं जिथे पाणी येत होतं, गंगा येत होती, तिथं पहिल्यांदा स्नान केलं.
आणि ए दे मग दे मग.
ये की आता, ये की आता लवकर
जावा तुम्ही दोघं आता.
जातो आता घरी.
थांबा, मी घेत पर्स द्या माझी पहिले.
आता दोन्ही दोन्ही कसं घेणार?
दोन्ही धरते मी, नका टेन्शन. ते दे, ते घालू का अंगात? ते तुमचं वजन कमी होईल ना.
तुझं घेऊन येऊ का असं खाली?
हा का नको काय, मी धरते बरोबर, तुझं जा.
हे धर. पाणी सांडते
सांडू दे, का वरच झालं.
इथे ठेवतो का?
नेईल पण तरी.
हा पटापटा घ्या मग आपला बाटली भरून देते तुम्ही.
कपडे काढू का का?
हो हा, धर हे इथनं धर.
जा मी धरते, जात पटदिशी जा. ता मग न्या ते मग कपडे भिजू दे भिजू तर आहे माझं लक्ष. ऋषाई बाटली आणायची.
हा हॅलो, घ्या मग, मग घ्या पटकन घ्या मग. भर नळाखाली बसा तिथे जरा. ओ त्याच्या खाली बसा ते. हो हो भरायला लागली बाळा. ए ऋषा नाही कसं दिसतंय. घ्या पाणी, पाणी पाणी घ्या.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
नळाखाली बसा की. अय नळाखाली बसा दोन मिनिट. नळाखाली एक मिनिट बसा की तिथे नळाखाली जरा मागे सर एक मिनिट. मी असते मध्ये दिले पण मला हे मोबाईल धरायला लावलाय. ऋषा बस नळाखाली. नाही बसतात ते काय तेव्हा. ऋषा तू पण बस एक मिनिट आणि वर ये एक मिनिट. मग ठेवायचं. राहू द्या राहू द्या राहू द्या. बसा एक मिनिट तिथं. चालू आहे. मला बसू द्या आता, तुम्ही या इकडं, तुम्ही या इकडं आता मी बसते. धर ऋषा ये, मला बसू दे. हे धर, मला बसू दे. हे घे. हे धर रे.
हे गाड्या त्यात टाक, पिशवीत पिशवीत टाक.
चल पैसे दे. हे घाला गळ्यात.
संपलं चार्जिंग. बरं राहू दे, लावू आपण चार्जिंगला.
पटदिशी घेऊन जाऊ.
चला की.
कपडे बदलल्यानंतर आम्ही लांबूनच पाया पडतो, जातो.
ना, आम्ही पण तसंच करणार आहे.
हे हे बस ये बाहेर.
इथं बाजूला कुंडात सुद्धा गंगेचं पाणी होतं, तिथे सुद्धा स्नान केलं. शनिवारचा दिवस होता आणि सकाळी तसं म्हणलं तर आम्ही जरा लवकरच गेलेलो, तरी गर्दी खूप होती. नाही जायचं आत, नाही रे, बाहेर दे मला पाणी.
दे काकाला पाणी. हं. हं. नको, ते घे एक मग घेन बाहेर ये. त्या मुखातलं घे म्हणतात. घे, तुला घ्यायचं तर पटकन ये बाहेर.
यात नाही घ्यायचं, आत नाही रे, बाहेर बाहेर घ्यायचं.
आत नाही, बाहेर ये. हं. चल, झालं का? झालं का? घे घे बाटलीतलं पण होतं त्या कुठं बघतोय. हे काय कुंड बघा, हे कुंड, हे कुंड, हे बघा कुंडा आंघोळ केली यांनी कुंडा.
तिथं दाखव जरा खाली.
या. हा. हे कुंड, हे बघा, हे कुंड आहे.
असा धरायचा नाही कधी, असा कधीच धरायचा नाही.
हा ऋषभ चल.
काय रे घेतो तिथं? अरे किती घेतो पाणी? काढतो मी, काढ. चल आता चल. काय ग? घ्यायचं का काय मला? तिथे बसून नाही खायचं काय, उशीर होईल मग.
नाही नको.
वडा घ्यायचा असला तर घ्या.
काकी यांनी तयार ठेवली.
हे नको.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. Like, share and subscribe. Subscribe करायला विसरू नका.